होय, तुमच्या हाकेला देव येणार नाही.
मी हाक देईन अंतस्करणानं. दे दे देव येईल तुझ्या हाकेला, येईल तुझ्या हाकेला.
आम्हाला येईल म्हणजे काय, येईल म्हणजे काय, त्याला यावंच लागणार.
अरे देवाला आपुलकी आहे, असं बोलू नको. यावंच लागणार असं बोलू नको.
पांडवांचा पाठीराखा काय?
अरे पांडवांचा जरी पाठीराखा असेल तरी त्या देवाला आम्ही आपलंस करून ठेवलंय.
हा,
अरे आम्ही आपलंस केलं तसं तूही आपलंस करून ठेव.
माझ्यावर देवाचा जरा जास्तच प्रेम आहे. माझ्या हाकेला देव आल्याशिवाय राहणार नाही.
हे जर आता मलाही दिसू लागलं, पण दिसतंय दिसतंय ते सार्थकी लावू दे रे बाबा.
नाही दिसणारच आहे, नाही नक्कीच लावणार आहे.
दे हाक दे.
काळजी करू नका. हे देवा पांडवांच्या पाठीराख्या, देवा गोपाळ कृष्ण, जसा असशील तसा सावनीचा इथे रे.
काका काय म्हणे माझी मेघाप्रमाणे गर्जना, मेघाप्रमाणे गर्जना करतात देव हाकेसरशी येईल.
हसतोय तिची अवस्था काय नाही, हसतोयस काय?
यांना गर्जना केली बघा, देव धावा देतोय, देव धावा देतोय.
हे बालवीरा,
मेघवर्णा फुकट गेला,
हो,
असं बोलू नको.
काही उपयोग नाही.
अरे असं बोलू नकोस.
देव आला नाही म्हणून मी फुकट.
मेघवर्ण फुकट गेला म्हणू नकोस. मेघवर्ण फुकट गेला असं म्हणू नकोस.
मेघवर्ण नसेल ना तर जमणार नाही, लक्षात ठेव.
अरे आज हसलास, कुणाला हसलास? अरे पांडव वीरालाच तू हसलास.
आज तुम्ही मला हसलात,
अरे नाही,
काका हसलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय, पण
ते दुसऱ्याला दिलं जात तेच आपल्याला मिळतं, लक्षात ठेव.
पण मेघवर्णा
वेळ गेलेली नाही.
मी देतो वेळ आता.
हो, कुणाला
मेघवर्णा लक्षात ठेव.
नाही, तुझी वेळ संपली होती, आता वेळ तुला.
काका मी हसतोय तो पांडव घटकातील एका वीरावरच हसतोय ही शंका तुम्ही उपस्थित केला, पण माझा तरी यात काय दोष?
बरोबर आहे.
जशी क्रिया तशी त्यावरची प्रतिक्रिया.
हा म्हणतो तुझ्या
मेघाप्रमाणे गर्जना केली पण देव काही आला नाही. आता
तुला तुम्हाला प्रतिक्रिया मग नक्कीच मिळणार आहे.
हसलोय का ते सांगतो काका.
का
मेघाप्रमाणे गर्जना केली म्हणून काय झालं? साध्य जे आपल्याला करायचंय ते ध्येय साध्य करता आलं पाहिजे.
बरोबर
हा हा हात देणार आणि देव येणार.
काय हा म्हणजे
काका विश्वास माझ्यावर ठेवा, विश्वास या ऋषकेतीवर ठेवा.
मिळाली संधी.
पण विचार करूनच ठेवा.
नाही, आता साऱ्या गोष्टी विचार करूनच कराव्या लागतात. पावलं उचलावी की विचार करूनच उचलावी लागतात, नपेक्षा
काका
नक्की
कुठे जाऊन बसता येईल.
मेघवर्णा आत्मविश्वासानं सांगतोय, तू हाक दिलीस फुकट गेलास, आता मी हाक देणार.
काय ते तुम्ही मला दिलात ना, द्या.
माझ्या हाकेवर माझा विश्वास आहे याच्या मुळाशी असणारं कारण स्पष्ट करून सांगतोय.
वास्तविक देवाने मला फसवता उपयोगाचं नव्हतं, यायला होतं.
ऐक काका,
अरे असं म्हणू नकोस, हात जोडून उभा राहा.
काका मेघवर्णा, माझा सर्वाचा शेवट ज्यावेळी मी केला त्यावेळी खऱ्या अर्थानं माझी कृष्ण भक्ती साऱ्या पांडवांना मी पटवून दिली.
आता मला गरजच नाही.
त्याचवेळी देवानं मला भरवशाचा शब्द दिलाय, हे वृषकेतू, ज्या ज्यावेळी तुम्हाला हात देशील त्या त्यावेळी तुझ्या हाकेसरशी हा देव येईल.
पण लक्षात ठेवा काका, कधी कधी वेळ सुद्धा साऱ्याच वेळ तुमच्या बाजूने असतील अशातला भाग नाही.
माझा विश्वास आहे, मी हात देताच माझा देव इथपर्यंत येईल. हे माझ्या देवा गोपाल कृष्णा, ये कर्ण पुत्र वृषकेतू, तुला हात देतोय. देवा जसा असशील तसा या छावणीत ये, तसा या
वा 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 काका, ओ काका, देवाला बसायला द्या, देवाला बसवा आणि तुम्ही सेवा करा.
इकडे ये. बहुतेक तुझ्याशिवाय आता माझा कोण नाही आणि माझ्याशिवाय तुझा कोण नाही.
म्हणून एक सांगतोय, लक्षात ठेवा, काय राहायचंय माझ्या बरोबर राहा.
का मेघवर्णा, देवाला हाक दिली तरी सुद्धा आमच्या हाकेला किंमत नाही.
हा
हाक दिली अंतःकरणापासून दिली तरी देव आला नाही.
कळलं ना? आणि मला असं होता, आता मी तुमचं काय करू?
देवा, देवाची आम्हाला गरज नाही, देवाची आम्हाला गरज नाही.
काय बोला
लक्षात ठेव, आता देव
बाकी एक मात्र बरं करतात, वारा येईल तशी पाठ फिरवतात, पर्याय म्हणून सांगतोय माझ्या बरोबर राहा.
पर्याय नाही, परिस्थिती आहे तसं लागावं लागतं. मेघवर्ण, आता मी ठरवलेलं आहे, आता देव जरी आला तरी मला त्या देवाची गरज नाही.
काय
मी एकही शब्द बोलणार नाही.
तुम्हाला गरज नाही काका, तुम्हाला गरज नाही आणि मला देवाचं तोंड पाहायचं नाही, मी पाहणार नाही.
काय सांगतोस? शब्दाला ठाम राहा.
नाही मी राहणार आहे, तुमचं पहा जरा.
नाही नाही, आता दोघे जण शब्दालाच महत्व द्यायला नाही समजेलही.
नाही मी देणारच आहे, मी देणारच आहे.
अरे मग मला एक सांगा, तुम्ही आता बाजू बदलायला लागलात.
देवा इथं देव जर दिसला ना आजोबा, हा बाजू केव्हा केव्हा बदलावी लागते.
आम्ही आमच्या मताशी आणि विचारांशी ठाम आहोत.
तुम्ही तुमच्या विचाराशी ठाम
देव आला तरी एकही शब्द बोलणार नाही.
मग माझ्या विचारांचं काय?
आम्हाला देवाचं सोडून काही सांगा,
नाही नाही, अरे देवाचं सोडून सांगा, मग अश्व कुठे?
ते तुम्ही सांगा आम्हाला.
हे आम्ही सांगावं.
होय
मग मी जसं तुम्हाला सांगतोय ना तसं तुम्ही साध्य करा.
हा काय कुणाला?
हात जोडा देवाला.
एक वेळ तुम्हालाच जोडेन, देवाला नाही.
अरे अरे मला सोडून
माझा अपमान, अरे माझा अपमान होतो. मी म्हणजे कोण?
कोण?
मी म्हणजे कोण?
म्हणजे अजून तुला ज्ञान नाही तू कोण तो?
हा मेघवर्ण.
हा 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 वृषकेतू बालवीरानो हात जोडा. अरे जो देव आहे तो देव आहे, तो भक्तांसाठी धावूनच येईल.
तुम्हाला तुमच्यावर आत्मविश्वास आहे, मग तुम्ही जोडा आणि तुम्ही सुरुवात करा.
माझ्यावर पूर्णतः विश्वास आहे. म्हणजे मी हाक द्यावी म्हणजे तुम्ही दुसऱ्या बाजूला आणि मी एका बाजूला.
आम्हाला सांगायचं काही नाही.
म्हणजे तुम्हाला देवाबद्दल जर का सांगायचं नाही, नाही सांगत, पण माझा विश्वास माझ्या देवावर आहे. हे भगवंता, हे पांडवांच्या पाठीराख्या परमेश्वरा, हे देवा, आतापर्यंत ज्याप्रमाणे या पांडवांना तू राखीलस, पांडवांना या जगाच्या निदर्शनात आणीलस, त्याचप्रमाणे देवा याही प्रसंगी या पांडवांना सहकार्य करायला ये धावत, ये धावत, ये धावत परमेश्वरा, ये.
हे घनश्यामा धावून ये, दुःख आमुचे जाणून घे.
थोडा हात जोडा, हात जोड.
हे घनश्यामा धावून ये, दुःख आमुचे जाणून घे. सापडलो संकटात आता, तूच आम्हा तारुणी.
हो काका,
सापडलो संकटात आता, तूच आम्हा तारुणीने.
लक्षात ठेवा.
सापडलो संकटात आता, तूच आम्हा तारुणीने. तुझ विना नाही आम्हा आता कोण रे वाली. तुझ विना नाही आम्हा, तुझ विना नाही आम्हा, तुझ विना नाही आम्हा आता कोण रे वाली. तूच माय बाप अमुचा, तूच रे कैवारी. तूच माय बाप अमुचा, तूच रे कैवारी. हे घनश्यामा धावून ये, हे घनश्यामा धावून ये, दुःख आमुचे जाणून घे. सापडलो संकटात आता, तुझा आम्हा तारुणीने. सापडलो संकटात आता, तुझा आम्हा तारुणीने. सापडलो संकटात आता, तुझा आम्हा तारुणीने.
माझा देव, माझा देव, माझा देव, माझा देव आलाय.
एकही शब्द बोलायचा नाही.
माझा देव आलाय. अरे आपला देव आलाय.
मला सांगायचं नाही काही.
देव आलाय.
मला भिकाऱ्याचं तोंड नाही पाहायचं नाही.
हो काय बापरे बाप.
पदाची.
हा.
यादवनाथ यादव
मी सांगितलं ना, मला तोडाय पाहिजे नाही.
सूत्रधारमी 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 या विश्वाचा सुंदर लीला लावी जगाला, सुंदर लीला, सुंदर लीला, सुंदर लीला लावी जगाला.
मी सांगितलं ना.
हरिनंदन झाला, सुंदर लीला लावी जगाला, सुंदर लीला लावी जगाला, सुंदर लीला लावी जगाला.
खऱ्या अर्थानं तुझ्या मुखावाटे निघणारे मुखोद्गार ऐकता क्षणी जणू मंत्रमुग्ध झाल्याचा भास माझ्या अंतर्यामाने होऊ लागलाय.
फाल्गुन मासात ज्याचा जन्म झाला, फाल्गुन हे संज्ञा ज्याच्या जीवनाला मिळाली, एवढंच नव्हे तर प्रत्यक्ष या देवाचा लाडका धनंजय ज्याला म्हटलं गेलं. हे पार्थ, हे अर्जुन, आश्चर्य वाटलं. अरे एकाएकी स्तुती सुमनांचा वर्षाव झाला, त्याच सुमनांची गुंफण एखाद्या शृंखलेप्रमाणे आमच्यापर्यंत पोहोचली. काय प्रकारे शिवाय येता क्षणीचं वातावरण मला जरा वेगळं वाटतं.
देवा, वातावरणाचा विचार करू नको. अरे हे काय चालणार?
हो
आमचा देव येता क्षणी दुडूदुडू धावा देणारे, लगबगीने येणारे आमचे बालवीर माझ्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत.
आणि चला चला देवाच्या पाया पडा.
इकडे या. काय झालं? तुम्ही दर्शन घेतलं, आता तुम्हाला काय विचारायचं तुम्ही विचारा.
हो
आमच्यापर्यंत देवाला पाठवायचं नाही, आम्हाला तोंडाचा पाहायचं नाही.
म्हणजे म्हणजे देवाला समवेत तुम्हाला संवाद साधायचा आहे.
अपमान आमचा केलाय. तुमच्या हाकेला आला ना, मग तुम्ही पाहून घ्या.
माझ्या जरी हाकेला आला तरी कार्य सफल कुणाचं करायचंय?
तुम्ही सांगितलं तर
तुमची निराशा दूर करायचे.
होय, मला नमस्कार करायचा नाही, मला तोंडही पाहायचं नाही.
करा नमस्कार देवाला, नमस्कार.
माझे बालवीर रागवलेत माझ्यावर.
राघवले देवा.
अरे ते माझे लाडके आहेत आणि त्यातल्या त्यात मेघवर्ण तर अति लाडका. कारण काय, या देवाची मूर्तीपूजा होत नाही म्हणून बरं आहे, नाहीतर मूर्तीपूजा केल्यानंतर प्रथम त्या नैवेद्यातील कसा वाटा मिळतोय, प्रसाद कसा खायला मिळतोय हा लक्ष देणारा हा मेघवर्ण.
याचं काय करू?
काळजी करू नकोस. अरे माझ्या लाडक्या, अलीकडे अलीकडे तू उदयाला आलायस.
हात लावायचा नाही.
नाव सगळीकडे घेतलं जातंय. स्वागतम मधुर स्वागतम सुस्वागतम मध्ये आणखी उजेडा झाला. अरे बाळा सांग रे लाडक्या, रागावलास?
मला काही बोलायचं नाही.
हात लावू नकोस, हात लावायचा नाही.
हात लावायचा नाही, स्पर्श करायचा नाही.
रोग वगैरे झाला स्पर्श कुणाला करत नाही.
माझ्या
संसर्गजन्य रोग असतो. एका एकाला झाली लागण की दुसऱ्याला होते.
बरोबर आहे. हो बरोबर आहे.
म्हटलं तसं काही झालं असेल तर. अरे पण रागावलास माझ्यावर?
मला रोग झालाय, मला तोंडावर पाहायचं नाही तुमचं.
का रागावलास?
याला कारण आहे.
का म्हणून?
सांगा, माझ्यावर प्रेम आहे ना तुमचं?
हा अगदी
मी तुमचा निश्चित भक्त आहे ना? मग ज्याची मेघाप्रमाणे गर्जना त्या मेघवर्णाला तुम्हाला हाक दिली का आला नाही?
अर्थातच. हा अरे तुझी हाक ऐकू नाही आली असं वाटतंय का?
मग
सर्वप्रथम तुझी हाक मला ऐकू आली, पण काय झालं माहितीये का, जेव्हा तुझी हाक ऐकू आली ना तेव्हा देवी रुक्मिणीनं आम्हाला भोजन वाढलं होतं.
काय हम्म जेवलास तरी पोटभर?
काय मी जेवलो नसेल आणि मी जर का यथोचित जर का संतुष्ट नसेल तर हा पालक जगाला कसं काय सांभाळणार?
हो तेही बरोबर.
तेव्हा पहिल्यांदा मी व्यवस्थित जेवलो, त्यानंतर तुमचा विचार केला. पण काय तुझी हाक ऐकू आली, अन्न हे पूर्ण परब्रह्म नाही का?
होय,
आणि तुला तर त्यातल्या त्यात अनुभव आहे, तुझ्या पित्याला अनुभव, तुझ्या आजोबांना अनुभव, कारण तिघही खारवड असतो. नाही म्हणजे सहज म्हटलं भीम तसा त्याला भुकेवर स्वतःचा म्हणजे नियंत्रणपणा नाही.
पण आम्ही पण आम्ही पचवितो.
शिवाय हे पचून म्हणजे आम्ही कुणी पचवीत नाही, पण ते पचविणारे फक्त तुम्हीच.
होय, काय
पण एक लक्षात ठेवा, जे योग्य करतात ते पचवितात बरोबर आहे, अयोग्य करून पचवू नका.
नाही, तसं होणार नाही.
बरं ठीक आहे. तेव्हा अन्नपूर्ण परब्रह्म म्हटल्यानंतर त्याचा अनादर मी कसा करू, म्हणून मी पहिल्यांदा भोजनाच्या पानावर बसलो आणि तुझी हाक ऐकू आली.
काय
त्यानंतर एका दुसऱ्या लहान मुलाची हाक ऐकू आली.
लहान मुला
हो, अत्यंत माझा लाडका प्रिय आहे.
मुलगा
पाहूया. आणि हे लाडक्या सागराप्रमाणे उसळणाऱ्या लाटाने आपल्या यथोचित असं शिस्तीत गाठावं त्याप्रमाणे अथक प्रयत्न करणाऱ्या लाडक्या माझ्या कर्णपुत्र वृषकेतू.
काका,
हात लावू नकोस.
आम्ही ठरवलं.
ठरवलं ठरवलं त्याला ठाम राहा म्हणजे झालं.
नक्की नक्की मेलो तरी चालेल, पण माझं पाऊल मागे येणार नाही.
इकडेही जाल तिकडेही लक्षात ठेवा. हे वृषकेतू रागावलास का रे?
देवा, माझा राग तुझ्यावर असणं साहजिक गोष्ट, याच्या मुळाशी कारण आहे की अनुसल्वाचा शेवट ज्यावेळी मी केला त्यावेळी माझ्या कृष्ण भक्तीचं प्रकटीकरण साऱ्या पांडव वीरांसमोर झालं.
अर्थातच वा निश्चितच.
त्यावेळी देवा तुम्हाला भरोशाचा शब्द दिला होतास, वृषकेतू ज्या ज्यावेळी तुला माझं सहकार्य अपेक्षित असेल, ज्या ज्यावेळी तुम्हाला हात देशील, हाकेसरशी मी इथपर्यंत येईल. देवा, अंतस्करणानं तुला हाक दिली, पण माझ्या हाकेकडे ढुंकून पाहिलं नाही, हाकेला आला सुद्धा नाहीस. मग ज्याला माझी किंमत राखता येत नाही त्याची किंमत मी राखणार नाही, मी ठरवलेलं आहे.
शाबास, बरोबर आहे तुझं. पण पहिल्यांदा तुझ्या प्रश्नाचं उत्तर घे. मी तुझ्या हाकेला का आलो नाही आणि तू हाक मला दिलीस?
कारण हो
तेव्हा मी रुक्मिणीने वाढलेल्या भोजनाच्या पानाकडे बसलो होतो आणि नेमकं तुझी हाक ऐकू आली आणि मी हाकेला तुझ्या पाणी सोडली.
तेव्हा माझ्या माझ्या हाकेवर अरे
पहा हो काका, काका तुमच्यावर पाणी सोडलं
आमची किंमत की काय?
पेटवितोयस त्याला, भडकवितोयस.
काय
पाणी सोडलं तुमच्यावर आणि माझा देव टाकतय.
अरे हाकेवर म्हणजे तुझी हाक ऐकू आली आणि भोजनासाठी मी पाणी सोडिलं.
अरे शांत हो.
तेव्हा हातावर पाणी सोडिलं तेव्हा मी कसा काय येणार?
हातावर पाणी सोडलं
आणि त्यानंतर मात्र पार्थानं जेव्हा हाक दिली तेव्हा माझं भोजन उरकत आलं होतं आणि म्हणूनच या दिशेनं आलो. आणि किती झालं तरी तुम्ही माझे लाडके आहात, माझ्या मनातील जागा तुमची कुणी कमी करणार नाही.
हो. नाही
तेव्हा देवाच्या रूपावर जर का रुष्ट तुम्ही झाला नसाल तर या भक्तांचा काय उपयोग आहे?
म्हणजे देवा, थोडक्यात आमच्याही हाकेला तू मानमान्यता दिलीस, पण ज्यावेळी आमच्या काकांची हाक तुझ्यापर्यंत आली त्या हाकेसरशी तू इथपर्यंत आलास, म्हणजे पृथारा तुझ्यावर धरला.
निश्चितच, अर्थातच.
देवा मला क्षमा कर.
असू दे बाळा, पण बाळ
तुम्ही नमस्कार कर.
देवा नतमस्तक होतो.
आशीर्वाद. काय प्रकार
प्रसंग अडगडीचा निर्माण झालाय.
माझ्या माझ्याशी बोलतायत पण लक्ष मात्र नाही.
नाही रे लक्ष.
लक्ष विचलित झाल्यासारखं वाटतंय.
त्याच्या मुळाचे कारण काय आहे?
हा
तर अश्वाला गती दिली आहे. अश्वाला गती दिल्यानंतर अश्व कुठल्या दिशेनं गेलाय याची जाणीव बालवीराला नसल्या कारणास्तव आज ते माझ्यापर्यंत आहे. तेव्हा माझ्यापर्यंत येऊन तुला हाक दिली, पण त्यांना जाणून इच्छित आहे, त्यांना जाणून घ्यायचं आहे की अश्व कुठल्या राज्यात गेलाय.
देवा फक्त अश्व कुठं गेला तो सांग. अश्व कुठे आहे का? आम्ही बालवीर आमच्या पराक्रमाची बाजी लावू आणि अश्व घेऊन येऊ. फक्त कुठे आहे तो सांगा.
तुम्ही नाही आलात तरी मी मात्र एकटा नाही, अश्व घेऊन येईन.
शाबास.
पण पण सगळ्यांनी जायला पाहिजे हे लक्षात ठेव.
फक्त कुठे आहे तो सांगा.
हो.
एकटा राशी, कारण प्रयत्नांची शिकस्त करण्यासाठी सर्वांना तत्पर व्हायचंय.
आणि तो गौरव आम्ही नक्कीच करून घेऊ.
ठीक, चालेल. संभ्रमात असाल तर माझ्या ब्रह्म जिज्ञासेच्या योगे करून अश्व कुठं गेला हे रातका देव सांग.
लवकर पहा.
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा.
तेव्हा तेव्हा काय झालं काय?
देवा काय झालं?
अरे घाई करू नका, दिसला नसेल.
हे मेघवर्णा, मी डोळे बंद केले, मला दिसलं नाही. तुझ्या बघण्यात आणखी कुणी चांगला आहे का जो यथोचित कुठं आहे ते सांगू शकतो? नाही, अनुभव असेल तर.
तेव्हा आम्हाला
म्हणजे देवा या देवापेक्षा सुद्धा कोणीतरी तुझ्यासोबत देव आहे या खात्री होईल आम्हाला.
नाही, घाई करतायत म्हणून मी म्हणालो.
नाही तर काय तुला अंजन लावूया म्हणजे कुठं गेला ते कळेल. चढायला हवं.
देवा पण किती निराशा.
मी मी निराशा मदनानं पाहतो याला कारण यापूर्वी अश्व अनेकांनी बंधन केला, पण त्या वीरावर तुम्ही मात केलात. पण ज्या वीरानं सांप्रत अश्वबंधन केलाय तो सामान्य नव्हे. हे मेघवर्णा, तो पराक्रमाचा महामेरू आहे.
पण मेरू फोडण्यासाठी मी वज्र आहे.
वज्रशील तर तो तळपता सूर्य आहे.
असू द्या त्याचा वैभव. हा देव नका देवा फक्त राव साहेब, त्याच्याकडून अश्व नक्कीच घेऊन येईन.
ऐक, मेरू पर्वत असेल पराक्रमात जर तो तू काय म्हणालास? तू कोण आहेस? वज्र आहेस. मग तो जर तळपता सूर्य असेल तर तू कोण काजवा आहेस? न चमकणारा.
देवा, म्हणजे माझ्यावर तुझा अविश्वास, माझ्या पराक्रमावर अविश्वास,
मग माझ्या माझ्या त्याच्या बाबतीतील विशेषणाला तुझ्याकडे विशेषण का आलं नाही? का कमी ठरलास?
याला काय? मी तुम्हाला मान दिला, मान दिला नाही.
म्हणजे तळमळीन आहेस तू. जाऊ नकोस, जाऊ नकोस.
देवाला मान देणं भक्ताचं काम.
मग पहिल्या विशेषणाला प्रतिविशेषण आलं.
कधीतरी त्याला जवाब लावशील का?
मग तुमच्या विशेषणाला मी थांबलो म्हणून तुम्हाला मान दिला.
मग ऐक, तो तळपता महामेरू सूर्य कोण असेल?
काय
एक चक्रा नगरी आठवते का पार्था? एक चक्रा नगरी बकदालभ्य अरण्य, आणि या अरण्यात तुझे आजोबा भीम गदाधर.
इकडे
मी तर द्वारकेत राहतो, ते कुठे आहेत ते तुला कळणार, मला कसं कळणार? तेव्हा त्या आजोबांच्या बाबतीत सांगायचं तर ज्या आजोबांनी बकासूर नावाच्या राक्षसाला ठार मारिलं, त्याच बकासुराचा पुत्र भीषण. भीषण
निघाला ईश्वराचा संग्राम, अश्वाची मूर्तता घेऊन मी लवकरात लवकर शौर्याच्या दिशेने.
अश्व कुठं आहे
याची जाणीव होता क्षणी बालवीराच्या अंगात वीरस्त्री फार
मनाला दाखविल्याशिवाय गदाधर वाचणार नाही.
गुंटी पिळगाळल्या व्यतिरिक्त तुंतुण्याला वाचा फुटत नाही.
अर्थात हे बालवीर विरस्वीनं मंडित होऊन गेलेत खरे, पण किती झालं तरी बालवीर आहे. तेव्हा तुला मला तिथं सुसज्ज राहावं लागेल. तर म्हणतो.